आज मस्त सकाळी सकाळी पालकचे पराठे करणार आहोत. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघायचे. मस्त छान असे आपले कुरकुरीत पराठे होणार आहे. कोणतं साहित्य लागणार आहे, कोणते पीठ टाकणार आहे मी, तर रेसिपी पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल.
बघा सकाळी सकाळी मस्त चहा वगैरे करून मग परा स्वयंपाकाला लागत असते. म्हटलं सकाळी पहिले चहा करते, पिते, मग टिफिन असेल स्वयंपाक असेल तर लागते. दोन पालकच्या जुड्या आणल्या होत्या मार्केटमधून. जेव्हा आपल्याला पराठे करायचे असतात ना तेव्हाच पराठे करण्यासाठी आपण पालक साफ करायची, अगोदर साफ करून ठेवायची नाही, सडून जाते मग ती. बघा मस्त दोन पालकच्या जुड्या आणलेल्या होत्या. आता मस्त पानं पानं काढून घेणार आहे. पानं पानच काढायची, काड्या जास्त काढायच्या नाही, मग कचर कचर होतो. हे बघा एवढंच पान, फक्त पानं काढायची. आणि बघा आपली पालकची भाजी निवडून झालेली आहे. आणि आता दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे नळाखाली. पसरट असं भांडं घ्यायचं आहे, तगारी असेल तुमच्याकडे स्टीलच्या वगैरे त्याच्यात पसरट भांडं असतं ना त्याच्यात आपल्याला पालक वगैरे छान धुतल्या जातात. कारण की आपण मार्केटमधून जी पालकची भाजी आणत असतो ना खूप म्हणजे असं माती वगैरे राहते त्या त्याच्यामध्ये बारीक बारीक. आणि दोन तीनदा ही प्रोसेस करायची धुण्याची, जोपर्यंत नितळ पाणी निघत नाही ना तोपर्यंत. मी तीनदा धुते पालक. आणि खालीवर खालीवर करायची आहे. हे बघा खाली सगळी माती असते बारीक, आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत नाही पण अशी खूप माती होती. आणि चाळणमध्ये काढून घ्यायचे असं दोन तीनदा आणि असं पाणी निथरायला ठेवून द्यायचं. आणि आता आपली पालक धुवून वगैरे झाली होती. आणि धुतल्या गेल्यानंतर पाणी असं पिळून घ्यायचं आहे पालकमधलं आणि चिरून घ्यायची, छान मस्त बारीक चिरून घ्यायची, म्हणजे आपली कणिक पटकन मळली जाते. आणि आता पीठ घेणार आहोत आपण, तर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दोन वाट्या घेतलेल्या आहेत. आपल्या ज्या नॉर्मल वाट्या असतात ना त्या दोन अडीच वाट्या घेऊन घ्यायच्या आहे. चार लोकांसाठी हे पराठे होते. आणि पोहेचा चमचा तीन नाही तर चार बेसनचं पीठ, बाजरीचं पीठ घ्यायचे तीन चमचे, पोहेचा जो चमचा असतो ना तीन चमचे किंवा चार चमचे. आणि तिखट तुमच्यानुसार घ्यायचं आहे, मी दोन अडीच चमचे तिखट घेतलेलं आहे. ओवा जिरं असेल टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची टाकायची असेल तर मिक्सरमध्ये त्याच्यात हिरव्या मिरच्या घ्यायच्या पाच सहा, जिरं ओवा टाकून घ्यायचं, मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं, लसूण फिरवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही ते वाटलेलं पालकच्या याच्यात टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं तेल पण टाकून घ्यायचं.
आणि आता छान पाणी लगेच टाकायचं नाही आहे, पाणी टाकण्याच्या अगोदर चांगलं चोळून घ्यायचं आहे, कारण की पालकमध्ये भरपूर असं पाणी असतो. आपल्याला लाटून करायचे आहेत हे पराठे, म्हणून चांगलं चोळायचं आहे. पा जो पालक असतो ना तो असा चुरून घ्यायचा आहे, जसं आपण भाकरीचा चपातीचा बारीक चुरमुरा करतो ना त्या पद्धतीने असं चांगलं चोळून घ्यायचं खालीवर. आणि आपण जे तिखट मीठ टाकले ते पण एकजीव होऊन जाणार आहे मस्तपैकी. ते बघा पाणी घेतलेलं आहे मी अर्धा ग्लास, तर थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आहे, नाही तर आपल्याला लाटता येणार नाही. आणि चुकून जर एखादे जास्त पाणी झालं पराठ्यामध्ये तर आपण थालीपीठ करू शकतो. कॉटनचं कापड घ्यायचं, त्याच्यात थापून काढायचे जास्त पाणी झाले असेल तर. आता मी लाटूनच करणार आहे, तर मी थोडं थोडं पाणी घेते आणि अशी निंबर कणिक मळायची आहे, जास्त पातळ वगैरे होऊ द्यायचं नाही, मग आपल्याला लाटताना त्रास होतो. आणि कुरकुरीत असे आपले छान मस्त असे नरम पराठे येत नाही, म्हणून जेवढं जोर देता येईल ना तेवढं जोर देऊन देऊन कणिक मळायची आहे. आता म्हणजे कणिक मळताना थोडासा त्रास झाला तर चालतो, पण पातळ झालं ना तर मग खूप पीठ, आणि थोडंफार पातळ झालं असेल तर या पद्धतीने पीठ टाकून घ्यायचं. आणि जास्त पातळ झालं असेल तर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, फ्रीजमध्ये पण कडक होतं, फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं जास्त पातळ झालं असेल तर. आणि अर्ध्या एक तासाने लाटायला घ्यायचं, मस्त होता. आणि जितकी कणिक मुरली जाते ना तेवढे आपले पराठे छान येतात. तुम्ही दोन तीन तासाने चार पाच तासाने पण केले नाही पर पराठे तर एकदम छान असे मुरून जाता. तर दहा पंधरा मिनटं आपल्याला ठेवायचे. बघा आपली मस्त कणिक झालेली आहे. आता पराठे लाटून घेणार आहोत. आता तवा वगैरे आपल्याला ठेवून घ्यायचा आहे गरम करायला. पराठे लाटण्या अगोदर तवा गरम होऊ द्यायचा आहे, चांगला मस्त गरम होऊ द्यायचा आहे, म्हणजे आपले पराठे मस्त येतात. हे बघा आपली कणिक पण छान मस्त अशी मळली गेलेली. थोडंसं तेल किंवा पीठ लावायचं आहे. हे बघा आपले मस्त कणिक मळलेली आहे. असे गोळे तयार करून पण ठेवले आहे तुम्ही पराठ्यासाठी चार पाच, आणि पण म्हणजे पटकन लाटता येतं आपल्याला. हे बघा पीठ लावून लाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपले पराठे छान होतात तयार.
बघा पराठा लाटून झाला आता. तूप असेल तर तूप, डालडा, घी टाकायचं असेल तर घी टाकून, तेल टाकायचं असेल तर तेल टाकून आणि छान मस्त आपले पराठे झालेले होते. बघू शकता कलर वगैरे एक नंबर आपले पालकचे पराठे झालेले होते. तुम्ही नक्की करून बघा, पालकचे पराठे खूप छान आणि टेस्टी झालेले होते. तर सगळ्यांनी आव आवडून खाल्ले. आमच्या घरात सर्वांना पराठे आवडतात. मेथीचे असले, दुधी भोपळ्याचे असले, पालकचे, बटाटे, आलू पराठे, हे पराठेचा प्रकार म्हणजे मुलांना सर्वांनाच घरात आवडतं. भाजी चपाती खाऊन मुलं बोर झालेले असतात आणि पावसाळ्याचे पण दिवस आहे, तर छान असे पराठे लागतात. आणि तुम्ही हे पराठे चटणीसोबत तर आपण खातोच, पण चहासोबत पण तुम्ही हे पराठे खाऊ शकता सकाळमध्ये. जसे आपण पराठ चहा पराठे खातो ना, तसंच पालक पराठे चहा करायची मस्त आणि चहामध्ये डुबून पण तुम्ही हे पराठे खाऊ शकता, एकदम मस्त लागतात. आणि बाशी जर राहिले ना सकाळचे केलेले, म्हणजे रात्रीचे केलेले सकाळी जर खाल्ले ना चहामध्ये, ते पण टेस्टी लागतात. मी तर चहामध्येच डुबवून खात असते हे पराठे, मस्त पोंगा करून घेते आणि चहामध्ये खात असते. पण आता सोहमसाठी केलं होते हे टिफिनला घाईघाईने, बाकीचे नंतर करणार होते. अगोदर सोहम जातो मग ओम जातो स्कूलला, मग त्यांना असं गरमागरम पराठे नाश्त्याला देते आणि दोन दोन टिफिनला देते. तर बघा दुस सगळे पराठे असे लाटून घेणारे आता. मग ते शाळेत गेल्यानंतर मग माझ्या नाश्त्याची तयारी होते. मी चहासोबतच खाल्ले हे पराठे, मस्त लागतात. मेथीचे असले कसले पण पराठे मी चहासोबत खाते, मला आवडतं चहासोबत खायला पराठे. तुम्ही पण एकदा नक्की खाऊन बघा, मुलांना पण. चला आपले पालकचे पे पराठे रेडी झालेले. टमाट्याची चटणी केलेली होती मी, तुम्ही खोबऱ्याची पण चटणी करू शकता. डब्यासाठी मी कोरडी चटणी केली होती टमाट्याची. टमाट्याची चटणी को सुकी बाजूला साईडला डब्यामध्ये काढून घेतली होती आणि त्याच्यातच जी टमाट्याची प्युरी केलेली होती ना त्याच्यातच पाणी टाकून दिलं होतं बाजू कढईमध्ये. टमाट्याची चटणी पातळ ही बघू शकता, पातळ मुलांना अशी आवडते. आमच्या मुलांना पांढरी चटणीपेक्षा टमाट्याची चटणी आवडते त्यांना कोणत्या पण पराठ्यासोबत.
चार पाच टमाटे घ्यायचे मिक्सरमध्ये, म्हणजे बारीक करण्या प्युरी करण्या अगोदर त्याच्यात मिरची लसूण टाकून द्यायचं आणि मस्त जिरं मोहरीची फोडणी देऊन टमाटे तेला ते प्युरी असते तेलात टाकायची आणि ते टमाट्यात पाणी पूर्ण आटू द्यायचं, मग पाणी टाकायचं, म्हणजे खट्टी मिट्टी जास्त लागत नाही. खूप भारी चटणी होते व्हाईट चटणीपेक्षा. टमाट्याची चटणी एक नंबर लागते पराठ्यासोबत. ज्याची त्याची आवड वेगवेगळी असते. याच्याबरोबर ठेचा पण केला ना, मिरचीचा ठेचा, पाच सहा मिरच्या घेऊन मस्त लसूण आणि ग्लासमध्ये कुटून घ्यायचं मीठ टाकून ठेचा, हिरव्या मिरचीचा ठेचा, त्याच्यात शेंगदाणे भाजलेले कूट टाकलं, तव्यावर थोडं तळून घेतलं, एकदम मस्त पावसाळ्यात एक नंबरच जेवण होईल आपलं. ज्याची त्याची आवड वेगवेगळी असते, कोणी ठेचा खातो, कोणी शेंगदाण्याची चटणी तिखट. हे बघा आता चटणी तर झालेली होती आणि इकडं बघा ही सुकी टमाट्याची चटणी एकदम मस्त झालेले होते. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून बघा जर व्हिडिओ. आणि आता एवढे पराठे आपल्याला नंतर लाटून घ्यायचे सोहमसाठी केले चार.
तुम्हाला पालकचे पराठे कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडले असतील तर लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका.